नमस्कार, मी अख्खा मसूरची रेसिपी बनवत आहे ढाबा स्टाईल. हे मी अख्खा मसूर रात्री भिजत ठेवले आणि सकाळी बघा कशी मस्त असे भिजलेले आहेत. त्याची आपण आता ढाबा स्टाईल रेसिपी बनवायची आहे, अख्खा मसूर ढाबा स्टाईल रेसिपी. चला तर मग आपण आता बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढई ठेवले गॅसवरती, ती चांगली गरम करून द्यायची. आपलं आता भांडं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल ओतायचं आहे. ह्या भाजीसाठी आपल्याला तेल जास्त लागतं, त्याच्यामुळे हे मी हे चार चमचे तेल टाकते. त्याच्यामुळे काय होतं, आपली भाजी चांगली चांगली होते. तीन आणि चार. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आपलं आता तेल चांगलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी हे कांदे पाच कापून घेतलेले आहेत, कारण ह्या भाजीसाठी आपल्याला कांदा जास्त लागतो, कारण आपण हे ढा ढाबा स्टाईल बनवणार आहे भाजी, त्याच्यामुळे कांदा जरा जास्त लागतो. मीडियम साईजचे चार कांदे घेतलेले आहेत आणि चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत त्यांना, लाल होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आपल्याला हा कांदा. आपला आता कांदा चांगला बऱ्यापैकी भाजत आलेला आहे, अजून थोडा चांगला भाजायचा आहे त्याला, लालसर असा करून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता थोडासा मऊ झालेला आहे आपला कांदा, अजून थोडा भाजायचा आहे. आपला आता कांदा चांगला फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगले तेलामध्ये असं भाजून घ्यायचे ते आलं लसूण पेस्ट. आपला आता कांदा चांगला भाजून झालेला आहे, फ्राय झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही प कांदा किती कमी झालेला आहे, फ्राय झाला आहे तो. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद पावडर टाकायची, तिखट मसाला एक चमचा, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा टाकायची, धनिया पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा आणि कांदा लसूण मसाला एक चमचा टाकायचा ह्याच्यामध्ये. एक चमचा कांदा लसूण मसाला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एक एक ग्रेव्ही अशी करून घ्यायची चांगली मिक्स करून. बघू शकता आपल्या मसाल्याने चांगलं तेल सुटलेलं आहे. आपले मसाले चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये अख्खा म अख्खा मसूर टाकूया आणि चांगलं फ्राय करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, चांगले मिक्स करून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपण एक ग्लास गरम पाणी ओतायचं आहे आपला मसूर शिजण्यासाठी. गरम पाणी कधी पण ओतायचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आहे. आत्ताच एवढा वास सुटला आपल्या अख्खा मसूर रेसिपीचा. एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि चांगलं आपण ह्याच्यावरती झाकण मारून शिजून द्यायचं आहे. ह्याच्यावरती आता आपण झाकण मारायचं आहे आणि दहा मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे. आपला मसूर शिजला पाहिजे. आपले आता दहा मिनटं झालेले आहेत, भाजी शिजलेली आहे आपली अख्खा मसूर रेसिपी. आपण आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडी वरतून टाकायची. बघा किती छान वास येतोय, मस्त आपली भाजी झालेली आहे अख्खा मसूरची ढाबा स्टाईल. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
गॅस बंद करायचं आहे. छान वास सुटला आहे आणि मस्त कलर पण आला आहे आपल्या भाजीला. बघू शकता आपली अख्खा मसूर रेसिपी ढाबा स्टाईल किती छान झालेलं आहे आणि कलर पण बघा किती छान आला आहे. आता आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची सजावटसाठी. बघा किती छान वाटते. कशी वाटली माझी रेसिपी? आणि मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.